समर्थ बहुउद्देशीय विकास संस्था व Nutristar health product private limited Kolhapur आणि समर्थ हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने विविध अभियानामध्ये आज हेल्दी फिट नावाचा प्रोडक्ट आणून ह्यांना दिलता आम्ही. तर त्यांच्या तोंडून ऐकू की ह्या तिने कसं वापरला आणि त्याचा रिझल्ट कशा प्रमाणे आला त्यासनी आलेला आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव कसं?
संभाजी सदाशिव सूर्यवंशी.
गाव?
पारगाव जुने.
जुने पारगाव. तर हे किती दिवसापासून तुम्ही चालू केलं सा?
मी बघा म्हणजे आता 3 महिने झाले.
वा.
ॲक्च्युली मी एक महिना कंटिन्युटी घेतलं.
बर.
मला एक महिन्यात 8 किलो वजन माझं कमी झालं.
8 किलो वजन कमी झालं. बरं.
हां, मग त्याला पुन्हा माझी श्रावणी असल्यामुळे मी ती एक महिना बंद केलं.
एक महिना बंद केलं.
बंद केलं.
हां.
त्यावर मी आता 1 तारखेपासून चालू केलं आहे.
बरं.
त्यावर मी ते वजन केलं त्यासाठी.
बरं.
वजनात बाबा काय वाढलं आहे एक महिन्यानं, काय वाढलेलं नाही.
हां.
आता हां हां, गॅप राहिला, वाढलेलं नाही.
म्हणजे महिनाभर एक सारखं वापरून पुन्हा महिनाभर म्हणजे गॅप राहिला तरी वजन वाढलं नाही, आहे ते मेंटेन झालं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे का नाही, साईड इफेक्ट काय नाही, काय नाही बाबा, हे औषध खाल्लं भूक लागत नाही असं.
याचा साईड इफेक्ट काही नाही. हां.
आणि फ्रेशपणा राहतो, सगळ्यात महत्त्वाचे, कंटाळा जातो, विकनेसपणा काय वाटत नाही.
चालतं. अरे हां, म्हणजे विकनेसपणा काय वाटत नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे हे चांगलं आहे.
चांगलं आहे, सगळ्यांना वापरायला पाहिजे.
होय, म्हणजे आणि सगळ्यांनी वापरायला पाहिजे आणि त्रासदायक नाही.
हां, त्रासदायक नाही कुठं.
प्यायला बाबा कडू लागतंय आणि असलं काही नाही. सकाळी उठलं की हे घेतलं, मला वाटतं एक मी 2 महिन्याचा कोर्स केला तर सर्वसाधारण एक 20 किलो वजन कमी होणार माझं.
हां, 20 किलो वजन कमी होणार.
हो,
पण तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहे.
समाधान आहे.
मग तुम्ही बाकीच्या असे तुमच्यासारखे वेट लॉस जे आहेत त्यांना प्रोडक्ट घ्यायला काय हरकत नाही.
हा, हरकत काय नाही.
पण याच्या अगोदर कुठलं तुम्ही दुसरं प्रोडक्ट वापरलं होतं का बाबा या वजन?
एका कंपनीचं आम्ही घेतलेलं, म्हणजे पॅकेज घेतलेलं 44,000ला, पण त्याचा काही रिझल्ट आला नाही,
हां. नाही.
असा विषय आहे.
मग हा प्रोडक्ट खरोखर अतिशय उत्कृष्ट आहे, चांगला आहे.
चांगला आहे, चांगला आहे. हो, म्हणजे साईड व्यायाम करावं असं या प्रोडक्टला नाही, ही महत्त्वाचं आहे.
आणि ज्यांना नाही, बरोबर आहे.
मग याला यांनी काय सांगितलं आहे, तुम्ही गुळमाट फक्त जरासं लई कमी खावा, पण याला पथ्य काही नाही, व्यायाम केलं आणि बॉडी कमी झाली असं नाही.
हां हां, ठीक आहे, ठीक आहे. आभारी, धन्यवाद.
नाही, नमस्कार.
ओके.